Ahmednagar महानगरपालिका कामगार युनियन संघटनेच्या वतीने अहमदनगर महानगरपालिकेच्या गेट समोर कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग तत्काळ लागू करण्यात यावा यासाठी बेमुदत आमरण उपोषण पदाधिकाऱ्यांनी चालू केलेले आहे. यामध्ये बेमुदत आमरण उपोषण करणारे सारा सर असतील, मुदगल असतील आणि राशीनकर सर असतील, हे तिघेजणही गेल्या 5 दिवसांपासून इथे बेमुदत आंदोलन करत आहेत. या संघटनेच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य झाल्या पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आज त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या तात्काळ मागण्या मान्य करण्यात येऊन त्यांना 7वा वेतन आयोग लागू करण्याची मागणी इथे केलेली आहे. राज्य सरकारने या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा हीच काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. काँग्रेस पक्षाने आजपर्यंत कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे वेतन आयोग लागू करून कर्मचाऱ्यांना न्याय दिलेलाच आहे आणि यापुढेही महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांच्या 7व्या वेतन आयोगासाठीच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्ष त्यांना कटिबद्ध आहे.